मॅडम, मुख्यमंत्री योजनेअंतर्गत जे प्रशिक्षणार्थी लागले होते, तर सप्टेंबर महिन्यापासून तर 24 ऑगस्टपर्यंत 11 महिना पूर्ण होत आहे. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला परमनंट करण्याची भाषा केली होती, परंतु त्यांनी काही दिलं नाही. आम्ही 334 दिवस रेग्युलर काम केलं आहे. कामगार कायद्यामध्ये आपले प्रशिक्षणार्थी बसले. आमचं एकच म्हणणं आहे, 23 ऑगस्टपर्यंत जर शासनाने आम्हाला परमनंट नोकरी दिली नाही, तर मी स्वतः अभिलाल देवरे आपल्या गावामध्ये म्हणजे सुट्रेपाडाला आमरण उपोषण करणार आहे आणि त्याची जबाबदारी तुम्ही शासनाला द्यावी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे विषय असा आहे की आमच्या जे येणारे प्रशिक्षणार्थी त्यांच्या जीवाला धोका होऊ नये म्हणून आपल्या आरोग्य केंद्राला मी भेट दिली आहे. आपल्याकडनं आम्हाला ॲम्ब्युलन्स आणि आपल्याला डॉक्टर तिथं 24 तास उपस्थितीत राहतील असं मी तुम्हाला विनंती करतोय. जर आपले डॉक्टर आले नाही किंवा ॲम्ब्युलन्स आली नाही आणि एखाद्याच्या जीवाला काही बरावाईट झालं, याला शासनासोबत तुमची सुद्धा जबाबदारी आहे, असं एवढं बोलून मी इथंच थांबतो.